नमस्कार मित्रांनो, तर प्रथम तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये नेमकं काय होतं. अगोदर हा व्हिडिओ तुम्ही नीट पहा, मग तुम्हाला समजून येईल की काय विषय येतो.
30.
30 रुपयाला तू ते पिशव्या काय विकतोय? पिशव्या विकतोय का तू?
हा.
काय शाळेत गेला होता का? कुठं गेलता?
डस्टबिन हे शाळेत जाऊन थरगावचं.
राहायला कुठे आहे तू राहायला?
तापकीर चौक.
ये माग ये. ये माग ये, दुकानापाशी ये. आहे का काय पाठीमाग?
काय नाही, जाऊ दे. समजा आता असं घे, असं घे. ते आहे काय?
घेऊ का?
ते जाऊ दे. घे मागं. थोडंसं मागं घे. थोडं आत.
कोणत्या पिशव्या पाहिजे तुला?
थोडं असं पाक. थोडं असं पाक.
घे, द्याव मावशी एक त्याला. घे घे, एक दे, घे पाकिट घे. त्याने काय करणार आहे तू आता? काय करणार आहे ते? कसल्या पिशव्या आहेत?
असले. होळीचे.
दरे पैसे दे काकूला. हे बघू दे पाकिट इकडे एकदा. पाकिट बघू दे. काय रे, कलर फोडायला का?
हा. दिलं.
घे पैसे घे त्यांच्याकडून. मावशी, ते गुलालाची पिशवी कितीला आहे? ती छोटी लाल कलर.
10 रुपयाला.
ते दोन वेगवेगळे दे रे मला पण. एक पिवळा द्या आणि एक
रांगोळी आहे, इकडे कलर आहे.
कलर आहेत का माग? तुला बास ना? मला घेऊ का आता एक? शाळेत जात जा बाबा, शाळा शिकत जा.
लाल पाहिजे का?
हा, किती? केसरी द्या, केसरी. आणि एक पिवळा द्या. हा, केसरी आणि पिवळा द्या. घे बा, दे रे त्यांच्याकडे 20 रुपये. धर.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ बघितलाच असेल आणि तुम्हाला बऱ्यापैकी समजलंच असेल की नेमकं काय विषय येतो. तर मित्रांनो, मी बी असंच बसलो होतो, तुम्हाला तरी एकदा सांगतोच, असंच बसलो होतो सहज बुकिंगची वाट बघत आणि तो आला होता. त्याच्या पाठीवरती सॅक तुम्हाला दिसतच असेल, ते त्याचं दप्तर होतं आणि हातामध्ये त्या गार्बेज बॅग किंवा ते कचऱ्याच्या बॅग होत्या आणि त्याने मला त्या दाखवल्या. मी म्हटलं, बाळा मला याची तर काही गरज लागत नाही, मी काही या घेऊ शकत नाही. तो म्हणला की दादा घेऊ नको. मी त्याला सहज एक 10 रुपये देत होतो. तो म्हणला दादा मला पैसेही नको आहेत. म्हणलं तुला पाहिजे तरी काय नेमकं? तर त्यानंतर त्याने मला म्हटला की दादा मला कॅरी बॅगचं एक पॅकेट घेऊन दे. आता म्हणलं याच्या हातामध्येच कॅरी बॅग आहे, कसल्या कॅरी बॅग मागतोय? मी त्याला विचारलं काय रे बाबा कसल्या कॅरी बॅग? तर तो म्हणला की दादा उद्या होळी आहे आणि मला ते होळीच्या छोटे छोटे कॅरी बॅगचं एक पॅकेट घेऊन दे. तर काय माहित मित्रांनो, पण खरंच जर तुम्ही एक हिंदू असाल ना तर तुमच्या मनातूनही येणार, तो होळीसाठी ते पाकिट मागत होता आणि तो शाळेतून येऊन कॅरी बॅग विकत होता, ते गार्बेजचं पॅकेट. म्हणजे तुम्हाला त्याची परिस्थिती तर समजत असेल, एवढ्या वयात तो विकत होता म्हटल्यानंतर. पण त्याच्याकडे एक स्वाभिमान होता आणि तो पैसे मागत नव्हता. तर त्याने जे पाहिजे होती गोष्ट ती त्याने मागितली आणि तीच आपल्याला लागली आणि मी त्याला त्या कॅरी बॅगचं पॅकेट घेऊन दिलं. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढाच की मी काय माझा मोठेपणा तुम्हाला सांगत नाही. 30 रुपये म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही. तुमच्याकडे जर कोणी असं आलं आणि एखाद्या सणाच्या टायमिंगला आला आणि त्याला जर सण करण्यासाठी जर काही गरज लागत असेल आणि तुमच्या जर हैसियतमध्ये असेल किंवा तुमच्या याच्यामध्ये बसत असेल की तुम्ही त्याला ते घेऊन देताय, तर त्याला नक्की मदत करा मित्रांनो, कारण तो आनंद खरंच वेगळा आहे मित्रांनो आणि तो मी अनुभवलाय. तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंदही दिसत असेल आणि मलाही भारी वाटलं. तर ठीक आहे, माझी होळी चांगली होईल अशी आशा करतो आणि तुम्हालाही होळीसाठी खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून. दणक्यात होळी साजरी करा आणि मस्त कलर खेळा आणि स्वतःची काळजी घ्या आणि असे कोणी आलं तर त्याला नक्की मदत करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.